तात्या टोपेंच्या प्रसिद्ध असे येवल्या शहरामध्ये आज गणरायाचं आगमन झालेलं आहे. Maharashtra मध्ये सर्वत्र गणरायाचं जल्लोषात स्वागत आहे. येवल्यामध्ये स्वामी मुक्तानंद विद्यालयाचं झांज पथक, लेझिम पथक आणि पारंपरिक जे वाद्य आहे ते हलकडी, त्याच्या मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आमचे सर्व विद्यार्थी, शिक्षक बंधू भगिनी आणि येवलेकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झालेलो आहोत आणि जल्लोषामध्ये हा उत्सव आम्ही आनंदाने साजरा करीत आहोत. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी उत्साहाचं वातावरण विद्यार्थ्यांमध्ये आहे आणि जल्लोषात स्वागत करीत आहोत. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या
येवला शहरामध्ये 10 दिवस चालणाऱ्या गणपतीची मोठ्या आनंदामध्ये आणि आज उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी आमच्या स्वामी मुक्तानंद संकुलाच्या वतीनं लेझिम पथक आणि झांज पथकाची मिरवणूक काढून उत्साहाच्या वातावरणामध्ये सकाळी रामपहारी उठूनच सगळ्यांनी फेटा आणि जल्लोषाच्या वातावरणामध्ये झांज पथकाच्या साहाय्याने गणपतीची मिरवणूक निघालेली आहे. या 10 दिवस चालणाऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये विविध प्रकारचे उपक्रम आमचे स्वामी मुक्तानंद संकुलामध्ये यामध्ये समाविष्ट असतात. यामध्ये विविध प्रकारचे साहसी खेळही आम्ही या ठिकाणी घेत असतो. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप लाखभर शुभेच्छा.
माझं नाव गुंजन दत्तात्रय चौधरी. आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं स्वागत आम्ही केलेलं आहे. एन्झुकेम विद्यालयाकडनं आज दांडिया, टिपरी आणि लेझिम असं नृत्य सादर केले. आम्ही या सणाची खूप वाट बघत असतो, आतुरतेने वाट बघत असतो. हा सण आज खूप उत्साहपूर्ण सादर केलेला आहे आणि आज आम्हाला खूप आनंद झाला.
आजच्या या मंगलदिनी श्री गणेशाचे उत्साहात आणि अतिशय मंगलमय वातावरणात स्वागत होत आहे आणि आमच्या या मंगलमय असलेल्या उत्साहपूर्ण मिरवणुकीमध्ये झांज पथक, त्यानंतर लेझिम पथक, टाळ पथक आणि त्याचबरोबर टिपरी नृत्य यांचा समावेश आहे. आणि या सर्व मिरवणुकीमध्ये आणि असलेल्या आमच्या मार्गदर्शनाचा विचार करता आमची संस्था, आमचे आदरणीय संस्थाचालक आणि समस्त शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनी यांचे अथक असे परिश्रम आणि संस्थाचालकांचे अनमोल असे मार्गदर्शन आहे. आणि आजच्या या शुभ मंगल दिनी मी श्री गणेशाकडे ही प्रार्थना करेन की संपूर्ण Maharashtra मध्ये संपूर्ण Maharashtra हा सुजलाम आणि सुफलाम होऊ दे. धन्यवाद.
माझे नाव जागृती दोडे. आज आमच्या येवल्यात गणपती उत्साह साजरा होतोय. त्याचप्रमाणे आमच्या शाळेतही साजरा होतोय. गणपतीची स्थापना केली आहे, त्याच्यासाठी नवीन नवीन नृत्य घेतलेत आणि 10 दिवस आमच्या शाळेत नवीन नवीन सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात जागृतिकपणे पूर्ण. तर.